हॅलो, नमस्कार मंडळी. आज शनिवार आहे आणि पाऊस इतका जोरात पडतोय. शुक्रवारी रात्रीपासून म्हणजे काल रात्रीपासूनच पाऊस सुरू झालेला आहे आणि त्यामुळे मग आज मी स्कूलला पण आधीला पाठवलं नाही. स्कूलला सेकंड आणि फोर्थ सॅटर्डे सुट्टी असते, तर आता आज सुट्टी नव्हती, पण म्हटलं की नकोच, पाऊस इतका आहे आणि बरेच लोकं सुट्टी करतात, म्हणजे बरेच मुलं जे आहेत ना ते येत नाहीत, कारण लांबून लांबून येतात, मग बस वगैरे व्हॅनचे प्रॉब्लेम असतात, येत नाहीत. मग त्यामुळे मग ते नाही आले की मग टीचर्स पण थोडं कमी शिकवतात किंवा जास्त मुलं आले नाहीत तर थोडंसं ऑफ पिरियड जास्त असतात. त्यामुळे मग म्हटलं आधीला नको जाऊ, घरीच आपला अभ्यास कर. जोरदार पाऊस सुरू आहे मुंबईमध्ये, काही विचारूच नका. तर आज मी बनवणार आहे एकदम पौष्टिक असे लाडू, ड्रायफ्रूट्स वगैरे घालून, जे आपण थंडीच्या दिवसांमध्ये पण खातो आणि आता पावसाळ्यात पण खाल्लं तरी चांगलंच आहे. तर मी ते बनवायला घेते, तुम्हाला recipe शेअर करते. आणि बघा आता इथे मी लाईट लावली. दिवसा माझ्या घरात तशी लाईटची गरज पडत नाही, सगळीकडे खिडक्या आहेत, पण आता जसा पाऊस पडतोय, आवाज येत असेल तुम्हाला, त्यामुळे मग लाईटची गरज पडते दिवसा पण. तर आता आपण बनवायला घेऊया लाडू. इथे मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. बदाम आहेत, अंजीर, सूर्यफुलाचे बी, याचे ऑलरेडी कवर जे आहे ते काढलेलं आहे. हे याला हलीम म्हणतात I guess. खसखस आहे, डिंक आहे, पिस्ता, काळे आणि गोरे मनुके दोन्ही मिक्स घेतलेले आहेत, तीळ घेतले आहेत थोडे. आणि हे बघा इथे याचं बी काढून घेतलेलं आहे खजूर. तर आता हे जे सगळे ना हे आपल्याला रोस्ट करून घ्यायचे तुपामध्ये छान, आणि डिंक जो आहे ना तो तळून घ्यायचा आहे. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवली, ह्याच्यात तूप घालूया, याच्यात बदाम भाजून घेऊया. आता हे काढून घेऊया. आता याच्यात टाकूया पिस्ता. हे सगळं असं तुपामध्ये थोडंसं हे करून तळून घेतलं ना म्हणजे हे क्रिस्पी होतं छान कुरकुरीत आणि टिकतं सुद्धा. कधी कधी असं होतं ना की मऊ पडलेलं असतं पिस्ता किंवा बदाम सगळंच हे, तर असं सगळं छान क्रिस्पी तळून घेतलं तर मग ते टेस्ट छान लागते आणि टिकतात सुद्धा लाडू. इथे मी सूर्यफुलाच्या बिया घातलेल्या आहेत. तुम्ही मगज किंवा भोपळ्याच्या बिया वगैरे पण घालू शकता. आता जितकं अवेलेबल आहे तितकंच मी याच्यात घातलेलं आहे. ह्याच्यात मी आता तीळ भाजून घेणार आहे. ॲक्च्युली तीळ, खसखस आणि हे हालीम जे आहे ना ते आधीच करून घ्यायला होतं, माझ्या लक्षात नाही. एनिवेज आपण आत्ता करून घेऊया. हे सगळं मी एकत्रच आता टाकलं आहे.
मी विचार केला थोडेसे शेंगदाणे पण घालूया जरासे, बस इतकेच घालूया. आता हा जो डिंक उरला आहे ना याला आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचं आहे, डीप फ्राय करून. नायलॉनचा साबुदाणा कसा फुगतो तसं हा पण डिंक जो आहे ना तो असा फुगतो किंवा फुलतो म्हणू शकता तुम्ही. डिंकही तळून झालेला आहे. आता हे जे तूप आहे याच्यातच आपल्याला खजूर तळून घ्यायचे. तळून म्हणजे असं थोडंसं तुपामध्ये भाजून घ्यायचे. हा डिंक जो आहे ना तो असा हातानेच फोडायचा. हे बघा लगेच बारीक होऊन जातो. आणि बाकी हे जे सगळं आहे ना ते आपण मिक्सरला लावून घेऊन येणार आहोत. काही जण फक्त याला असं तुकडे तुकडे थोडेसे दिसतात ना तसं करतात, पण मी याला पूर्ण बारीक करून घेणार आहे. कारण आमच्या घरात मी आधीही तुम्हाला खूप वेळा सांगितलं की असे बदाम वगैरे याचे तुकडे आवडत नाहीत, त्यामुळे मी एकदम बारीक पावडर करून घेणार आहे. हे बघा, हे मी मिक्सरमधून काढून घेते. फक्त खजूर जे आहेत ना ते आपल्याला सेपरेट लावायचे, याच्यामध्ये मिक्स करायचे नाहीत. हे बघा, हे सगळे ड्रायफ्रूट्स जे होते ते बारीक केलेले आहेत आणि हे खजूर बारीक केलेलं आहे. आता या कढईमध्ये थोडंसं तूप आहे दिसतंय, तर हे वेस्ट घालवायचं नाही आपल्याला. याच्यामध्ये मी जर असं बेसन पीठ घालणार आहे आणि थोडं भाजून घेणार आहे बेसन पीठ. आपण बेसनाचे लाडू करतो तेव्हा कसं भाजून घेतो पीठ, तशा प्रकारे भाजून घेणार आहे. म्हणजे हे तूपही वेस्ट होणार नाही आणि लाडूला बाइंडिंग पण करता येईल आपल्याला व्यवस्थित. तर गॅस बंद केलेला आहे, फक्त आपल्याला थोडा वेळ हे असं भाजून घ्यायचं आहे. तूप सगळं आपलं जे आहे कढईमध्ये ते याला लागेल आणि मग याच्यात मिक्स करायचं आहे. पाऊस भरपूर पडतोय. आता इथे मी कुठल्याही गूळ किंवा साखर, पिठी साखर वगैरे घातलेलं नाही. खजूर गोड आहेत, प्लस मनुके पण आहेत याच्यात, त्यामुळे एक्स्ट्रा गोडपणासाठी मी काही साखर किंवा गूळ घातलेलं नाही. तुम्हाला हवं जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही पिठी साखर घालू शकता किंवा गूळही घालू शकता. हे बघा, आता छान पीठ भाजलेलं आहे. कढई गरम होतीच त्यामुळे हे पटकन झालं भाजून. काढून घेऊया याच्यात. डन. आता हे सगळं आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे असं आणि याचे लाडू वळायचे आहेत. अगदी पौष्टिक असा हा लाडू आहे. पावसाळा आहे आता, थंडीच्या दिवसांमध्ये वगैरे पावसाळ्यात तुम्ही खाऊ शकता. मुलांना पण दिला तरी एकदम छान आहे. मुलं असं तर ड्रायफ्रूट्स वगैरे दिल्यावर बऱ्याचदा खात नाहीत किंवा ड्रायफ्रूट्समधली एखादी वस्तू त्यांना आवडत नाही, तर ते तुम्ही याच्यात ॲड करून देऊ शकता. आता काजू आणि अक्रोड माझ्याकडचे संपले होते, ते पण ॲड करायला पाहिजेत, म्हणजे अजून हे हेल्दी होईल.
तर हे बघा, लाडू बनवून तयार आहेत. तर मुलांना दररोज जर हा एक लाडू खायला दिला तर मग खूप छान त्यांच्या हेल्थसाठी फायदा होतो. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि आवडले असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. पाऊस काही बंद व्हायचं नाव घेत नाही आहे, तुम्हाला आवाज येतच असेल. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा हे ड्रायफ्रूट्सचे लाडू. यामध्ये तुम्ही मखाना पण घालू शकता. मखाना थोडासा रोस्ट करायचा तुपामध्ये, जसं आपण बाकी सगळे ड्रायफ्रूट्स केले तसं मखाना थोडासा रोस्ट करून आपण तो पण बारीक करून मिक्सरमध्ये टाकू शकतो. म्हणजे अशा प्रकारे असं नाही की हेच टाकलं तरच चांगलं होईल असं. आपल्याला जे वाटेल ना की हे हेल्दी आहे आणि याच्याने टेस्ट चांगली येईल तर मग ते तुम्ही ॲड करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही बनवा. थोडेफार मेथीचे दाणे घातले तरी चालतील, पण कडवटपणा येतो, मग लहान मुलं खात नाही म्हणून मी ते घातलं नाही. खोबरं पण इव्हन तुम्ही बारीक करून घालू शकता. तर अशा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. तरी आपल्याला असं वाटतं की हेच टाकायचं, हे नाही टाकायचं आणि हे इतकंच प्रमाण वगैरे असं काही नसतं. आपण अंदाजे पण टाकलं तरी चालतं. पण कसं आहे, ज्या नवीन मुली आहेत, नवीनच लग्न झालं आहे, तर त्यांना थोडंसं ते प्रमाण सांगावं लागतं. म्हणजे हे इतकं, हे एक वाटी, हे 2 वाटी, हे असं 2 चमचे असं सांगितलं तरच त्यांना कळतं. पण जसं जसं तुम्हाला प्रॅक्टिस होते ना मग तुम्हाला लक्षात येतं की अंदाज म्हणजे कळायला लागतो आणि सगळं अंदाज म्हणजे दाहोदश असंच माझं असतं. कधी मी एवढं असं मोजून मापून करत नाही. आता सवय लागली हाताला आणि ते ॲक्युरेट होतं. आणि मी लहान असताना म्हणजे आई वगैरे जेव्हा करायची मी तेव्हा म्हणायची, आई तुला कसं कळतं की हे इतकंच टाकायचं, हे इतकं. आणि मीठ पण घ्यायचं असेल ना तर आई अशी हातानेच घ्यायची. कधीच माझी मम्मी आहे ना ती अशी चमच्याने वगैरे मसाला किंवा मीठ असं चमच्याने मोजून अर्धा चमचा 1 चमचा असं घालत नाही, असं हातात घेते आणि टाकते. मग तिला आपोआपच ते कळतं. आणि मला असं वाटायचं की कसं काय कळत असेल, मला तू सांग अंदाज, म्हणजे 2 चमचे वगैरे असं शिकवताना. पण आई म्हणायची ना, हे काय हे असं टाकायचं अंदाज, एवढं पाणी आहे म्हणजे कालवण एवढं आहे तर त्याला एवढं टाकायचं असं वगैरे म्हणायची. तेव्हा खूप अवघड वाटायचं. पण जसं आता प्रॅक्टिस होत गेली आहे, आता मी स्वतः स्वयंपाक करते तर तो अंदाज आलेला आहे. तर तसंच जे नवीन मुली आहेत लग्न झालेल्या, तर तेव्हा खूप आपल्याला कन्फ्युजिंग वाटतं, कसं होणार, कधी कसं म्हणजे कुठला पदार्थ करायचा म्हणजे टेन्शन येतं. तर ते सगळं प्रॅक्टिसने होतं. तर चला तुम्ही पण हे लाडू नक्की ट्राय करून बघा. लहान मुलांना तर आवर्जून द्या. आणि मुलं अशी तर खात नाही, तर तेही लाडू बनवून दिला तर की दररोज एक एक लाडू दिला तरी इनफ आहे. तर तुम्हाला recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.